नमस्कार मित्रांनो, मी Gaurav Ghungrad पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता मी आमच्या गावाकडची शेती दाखवतो. तर हे बघा कपाशी, कापूस. तर हे बघा कापूस कसा वेचायचा वगैरे तुम्हाला दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, हे संपूर्ण आमच्या शेतातला कापूस बघा. हे बघा, यावेळेस कापूस चांगला होता, परंतु निसर्गाने पण जराशी साथ नाही दिली, शेवट शेवट जरा पाऊस झाला. तर हे बघा मित्रांनो, हे संपूर्ण कापसाची शेती. साधारणतः एकरी उत्पन्न जर म्हटलं तर फक्त साधारणतः यावर्षी चार ते पाच क्विंटल कापूस यामधून निघतो. आणि सध्या कापसाचे भावसुद्धा खूप कमी आहेत, म्हणजे साधारणतः सहा हजार सातशेपर्यंतच भाव आहेत. आणि संपूर्ण शेतकऱ्याची जी मशागत आहे, सुरुवातीला कापूस लावाय लावण्यापासूनची जी मेहनत आहे, सुरुवातीला सर्व शेत साफ करणं, त्यानंतर नांगरणं, त्यानंतर पाऊस आल्यानंतर हे कापूस सुरुवातीला लावायलासुद्धा खूप मेहनत घ्यावी लागते. त्याच्यानंतर कापूस येईपर्यंत साधारणतः चार पाच फवारण्यासुद्धा करावं लागतात. आणि संपूर्ण कापूस येईपर्यंत साधारणतः शेतकऱ्याचा खर्चसुद्धा दहा ते पंधरा हजार रुपये होतो. त्यानंतर हा कापूस संपूर्ण वेचायचा म्हटलं तर यालासुद्धा सध्या ज्यावेळेस आम्ही पहिलं कापूस वेचायचो त्यावेळेस दोन रुपये किलो कापूस असायचा आणि त्यावेळेस कापसाचे भाव साधारणतः सहा हजारापर्यंत असायचे. आज कापूस वेचायला जर कोणी मजूर लावले तर साधारणतः ते दहा ते अकरा रुपये किलोप्रमाणे घेतात. म्हणजे शेतकऱ्याचा खर्च एवढा वाढला आहे तरीसुद्धा कापसाला भाव आणखी पण काहीच वाढलेला नाही. साधारणतः सहा हजार सातशे प्रति क्विंटल असाच आहे आणि एकरीमध्ये साधारणतः पाच क्विंटलापर्यंतच होतो. म्हणजे शेतकऱ्यांचं जीवन बघा कसं आहे, एवढा पैसा ह्या उघड्या मैदानावरती लावायला लागतो आणि उत्पन्न अतिशय कमी निघतं. तर हे बघा मित्रांनो, कापूस कसा वेचायचा असतो. तर हे बघा, ही समोरची दोडी आहे बघा, याच्यामधून असा कापूस ओढून काढायचा असतो. पाऊस जास्त पडल्यामुळे बघा ओढायलासुद्धा तेवढा त्रास होतो. हे बघा, असा कापूस काढायचा असतो. असं एक एक कापसाचं बोंड गोळा करून हा संपूर्ण शेतातला कापूस काढायचा असतो. आणि त्यानंतर एक क्विंटल मागे साधारणतः सहा हजार सातशे रुपये शेतकऱ्याला मिळतात. तरी बघा संपूर्ण कापसाची शेती बघा. ह्यावेळेस कापूससुद्धा खूप चांगला होता, परंतु निसर्गाची थोडीशी साथ नसल्यामुळे हे बघा समोर बघा जळलेले सुद्धा दिसते तुम्हाला, काही काही ठिकाणी पिवळे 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 दिसते. म्हणजे चार चार फवारण्या केल्या शेतकऱ्याने तरीसुद्धा हा रोग पडला आणि त्यामुळे सरकी एकदम कमजोर झाली. तर हे बघा संपूर्ण कापूस.
हे बघा मित्रांनो, आमच्या शेतामधल्या बोरीचं झाड आणि त्याला बोरंसुद्धा बघा किती प्रचंड असे बोरं लागलेत, परंतु आणखीन तेवढेसे पिकलेले नाहीत. काही काही जरासेच पिकलेत, काही काही तयार झालेत. हे पण बघा बाजूलासुद्धा मोठं झाड आहे. बघा याला बोरं किती लागलेत. याचेसुद्धा बोरं काही काही तयार झालेले आहेत. अतिशय गोड बोरं आहेत बघा. हे बघा संपूर्ण बोरीचं झाड दाखवतो. अगदी आमच्या शेतामध्येच आहे. अतिशय गोड बोर आहे. बोरं त्याला बघा भरपूर लागलेले आहेत.
मित्रांनो, एवढी मेहनत करून साधारणतः तीस ते पस्तीस हजार रुपये उत्पन्न होतं आणि त्यातून खर्च पण वीस ते पंचवीस हजारापर्यंत होतो. एवढी मेहनत करून शेतकऱ्याला पाच ते दहा हजार रुपयेच फक्त राहतात. तरी बघा संपूर्ण कपाशी शेती.
हे बघा मित्रांनो, आमची गाय आणि गाईच्या बाजूला जे पुढे ते गवत दिसतंय त्याला कडाळ म्हटलं जातं मित्रांनो. ते गाईसाठीच आहे, गाईला खाण्यासाठी. हे बघा हे संपूर्ण कडळ आणि त्या बाजूला बघा माझे बाबा मेहनत करतायत. या ठिकाणी उद्या गहू लावायचा आहे, गहू पेरायचा आहे. त्यामुळे बघा संपूर्ण शेत आज रिकामं करून त्यामध्ये आता पाळी वगैरे घालतायत बैलांनी. हे बघा, त्यानंतर हे बघा समोर जे घर दिसतंय ते आमचंच घर आहे. अगदी घराच्या बाजूलाच आमची शेती आहे. तेव्हा समोर जे घर दिसतंय हे घर आमचंच आहे आणि संपूर्ण शेतीसुद्धा आमचीच आहे. तर या ठिकाणी संपूर्ण कापूस आहे आणि आता त्या ठिकाणी उद्या गहू पेरणार आहेत बाबा. हे बघा मित्रांनो, ऊसासाठी पाणी चालू आहे. आता पाऊस थांबल्यामुळे ऊसाला सुद्धा पाण्याची आवश्यकता आहे. तर हे बघा मोटर चालू आहे. हे बघा संपूर्ण ऊस. तर हे बघा आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी चाललेलो आहोत. आता आमचा शेतातला रस्ता, पुढे दुसऱ्या ऊसाला सुद्धा पाणी द्यायचं आहे. आता त्या ठिकाणी चाललेलो आहोत.
नो या ठिकाणी सुद्धा मोटर चालू आहे. पाणी बघा, मधून हे बंदा बंदाने पाणी जात आहे. हे संपूर्ण ऊस बघा मित्रांनो, इथे आमचे चुलते पाळी घालतायत. या ठिकाणी आता गहू पेरायचा आहे. पलीकडे ज्वारी वगैरे सुद्धा आहे. हे बघा, संपूर्ण त्यांचाच ऊस आहे. हे बघा मित्रांनो, या ठिकाणच्या दोन वाटण्या आहेत. वरती सुद्धा ऊस आहे, खाली सुद्धा ऊस आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला आता रानमेवा सुद्धा मिळेल खाण्यासाठी. हे बघा मित्रांनो, हे जांभळीचं झाड आहे. तर याला जांभळं आता लागलेले नाहीत. जांभळं याचे पावसाळा संपत आल्याच्या नंतर असतात. आता याचे सर्व जांभळं वगैरे. बघा मिरची, मिरचीला सुद्धा मिरच्या वगैरे लागलेल्या आहेत. त्यानंतर हे पपईचं झाड. हे मित्रांनो गळलिंबूचं झाड. मित्रांनो, हे गळलिंबूचं झाड जे आहे, जर एखाद्याला स्टोनचा आजार असेल तर तो स्टोनचा आजारसुद्धा यापासून नाहीसा होतो. असं गळलिंबूचं झाड. तरी बघा मित्रांनो, या ठिकाणी भेंड्याचं सुद्धा झाड आहे. हे बघा भेंडी. तर हे बघा मित्रांनो, ही शेपूची भाजी आहे. बरोबर ते पाईप आहेत, त्या पाईपाचं जरा जरासं पाणी त्याला पडतं. शेपूची भाजी आहे ती. त्यानंतर पुढे पुढे सुद्धा दाखवतो तुम्हाला. हे बघा, या ठिकाणी मिरच्या सुद्धा आहेत. त्यानंतर हे बघा कोथिंबीर सुद्धा आहे. हे बघा कोथिंबीर. आणि हे बघा मित्रांनो, हा लसूण सुद्धा आहे. बघा या ठिकाणी लसूण सुद्धा आहे. आणि हे समोर जे आहे हे पेरूचं झाड आहे, म्हणजे जांबाचं झाड आहे. हे बघा जांबसुद्धा याचे खूप गोड गोड आहेत. हे बघा हे जांब फक्त तयार झालेले नाहीत, पिकलेले नाहीत जांब. बघा अगदी आम्ही ऊसामध्येच आहोत. आणि हे बघा ऊसाला पाणी सुद्धा चालू आहे. हे बघा मित्रांनो, जांबाचं झाड आहे. हे बघा मेथीची भाजी.
आणि ह्या चवळीच्या शेंगा. तर भेटूया मित्रांनो आपण पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.